ज्येष्ठ नागरिकांसाठी आर बी आयकडून सहा नियम हे जारी करण्यात आलेले आहेत, घोषित करण्यात आलेले आहेत की जे की ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचे नियम असणार आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना बँकेत जाण्याची जी प्रोसेस आहे किंवा बँकिंगची सर्व प्रोसेस आहे ती इझी होणार आहे, सोपी होणार आहे. त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय असेल, ज्येष्ठ नागरिकांचा व्याजदर किंवा पेन्शन असेल याबद्दल बऱ्याच गैरसोयी ज्येष्ठ नागरिकांकडून म्हणजे सिनियर सिटीजनकडून होत्या, परंतु यावरती सर्वांचा विचार करून आर बी आयने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि सहा नियम लागू न करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. तर हे सहा नियम नेमके कोणते असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण हे सहा नियम अतिशय महत्त्वाचे आहेत जे की पेन्शनधारकांसंदर्भात आहेत. तसेच तुमचा व्याजदर आहे, जो तुमचा फिक्स डिपॉझिट असेल किंवा बाकीच्या तुम्ही ज्या बचत तुमच्या योजना आहे, बचत केलेली जिथे बचत ठेव आहे त्याच्यावरती जे व्याज मिळणार आहे त्या व्याजदरासंदर्भातील आहे किंवा तुमचं डिजिटल प्लॅटफॉर्म तुम्हाला कसा वापरायचा आहे या संदर्भात सुद्धा नियम हे जारी केलेले आहेत. नेमके नियम कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक पाठबळ आणि त्यांचं जीवन अधिक सुकर आणि सुलभमय व्हावं यासाठी आर बी आयने घेतलेला हा मोठा निर्णय आहे. त्यासाठी सहा नियम लावलेले आहेत. पहिला नियम आहे तो व्याजदर संदर्भातील आहे. ज्येष्ठ नागरिकांचं जे व्याजदर आहे ते सामान्य माणसाच्या व्याजदरापेक्षा जास्त असणार आहे. म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांना त्यांची बचत ठेव असेल किंवा फिक्स डिपॉझिट असेल किंवा बाकीच्या ज्या ज्या योजनांमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि त्यावर जो त्यांना व्याजदर मिळतो त्या व्याजदरात व्याजदरामध्ये इंटरेस्ट रेटमध्ये वाढ केली जाणार आहे. आता येणारे एक फेब्रुवारीला बजेट आहे. सध्या सुद्धा सामान्य माणसापेक्षा जास्तच त्यांचा व्याजदर आहे, परंतु यामध्ये सुद्धा जास्त वाढ करण्याचा निर्णय हा आर बी आयने घेतलेला आहे. अतिशय महत्त्वाची ज्येष्ठ नागरिकांसाठी खुशखबर म्हटलं तरी चालेल, व्याजदरासंदर्भातील ही होते. त्यानंतर दुसरा बघा कोणता नियम आहे तो म्हणजे बँकेत सुरक्षिततेची सोय. बँकेमध्ये आता बघितलं तर बँकेमध्ये गेल्यावर लांबच्या लांब रांगा असतात आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचे जे गैरसोय आहे ती गैरसोय होते. त्यामुळे बरेच ज्येष्ठ नागरिक बँकेच्या काही जे निर्णय आहेत किंवा काही बँकिंगची कामे आहेत ते टाळाटाळ करतात, कारण त्यांचं ज्येष्ठ नागरिक वय असतं, तिथंपर्यंत जाण्याचा तर प्रॉब्लेम त्यांना असतोच, परंतु तिथे जाऊन सुद्धा त्यांची गैरसोयीच असते. लांबच्या लांब रांगामध्ये त्यांना उभा राहणं तितकंच शक्य नसतं आणि म्हणूनच आर बी आयने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. बँकेमध्ये आता ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे सिनियर सिटीजनसाठी सेपरेट डेस्क म्हणजे सेपरेट काउंटर तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सिनियर सिटीजनसाठी बँकेमध्ये गेल्यावर तुम्हाला सेपरेट काउंटर असणार आहे, जिथे तुम्ही तुमची सर्व बँकिंगची कामे करू शकता आणि तुमच्यासाठी खुर्चीसुद्धा असणार आहे. आणि वेळ पडल्यास ज्या ज्येष्ठ नागरिकांना पायाचा वगैरे प्रॉब्लेम आहे, व्यवस्थित चालता येत नसेल तर त्यांचा व्हीलचेअरची सुद्धा सोय करण्याचा निर्णय आर बी आयने घेतलेला आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण हा दुसरा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण सहाच्या सहा नियम आहेत, ते अतिशय महत्त्वपूर्ण नियम घेतलेले आहेत. हा दुसरा आहे तो त्यांच्या <clears throat> सुरक्षिततेच्या दृष्टीने लावलेला हा नियम आहे. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे आर बी आयने ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आता डिजिटल प्लॅटफॉर्म वापरणे अवघड झालेले आहे. बघा, तुम्ही बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांना आता डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणजे आपल्या घरातील किंवा आपल्या बाजूचे तुम्ही पाहिलं तर आपल्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पहिली जे जुनी माणसे आहेत त्यांना डिजिटल प्लॅटफॉर्म वापरता येत नाही. म्हणजे मोबाईलचा यू पी आय किंवा बाकी यू पी आय रिलेटेड किंवा गुगल पे असेल, ए टी एम असेल किंवा बाकीच्या ज्या ज्या बँकिंग रिलेटेड किंवा नेट बँकिंग असेल ते ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे जुन्या माणसांना वापरता येत नाही. आणि यासाठीच आर बी आयने मोठा निर्णय घेतलेला आहे की ज्येष्ठ नागरिकांना गुगल पे असेल, बँकिंग, नेट बँकिंग असेल किंवा डिजिटल जे जे प्लॅटफॉर्म बँक रिलेटेड आता आलेले आहेत, सरकारने केलेले आहेत, त्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म संदर्भात आता आर बी आयकडून ट्रेनिंग दिलं जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि प्रत्येक बँकेमध्ये याची सोय केली जाणार आहे, ट्रेनिंग हे दिलं जाणार आहे. आणि हे ट्रेनिंग महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे विनाशुल्क असणार आहे, म्हणजेच विनाशुल्क असणार आहे, म्हणजे पूर्णपणे मोफत असणार आहे. हे ट्रेनिंग पूर्णपणे मोफत देण्याचा मोठा निर्णय हा आर बी आयने घेतलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा तिसरा सुद्धा निर्णय होता, जो की बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना प्रॉब्लेम येतो. ए टी एममध्ये गेलं तरी प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना आपलं कार्ड दुसऱ्याकडे द्यावं लागतं आणि मग पुन्हा पैसे काढावे लागतात, पैसे विड्रॉ करावे लागतात. परंतु त्यामध्ये सुद्धा रिस्क असते की जर कार्ड आपलं दुसरीकडे दिलं, आपला पासवर्ड समजला तर पुन्हा त्याच आपल्या अकाउंटमधून पैसे जाण्याची शक्यता असते. प्रत्येक माणूस विश्वासाचा असतो असं नसतं. आणि या सर्वांचा विचार करून आर बी आयने मोठा निर्णय घेतलेला आहे की ज्येष्ठ नागरिकांना आता प्रत्येक बँकेमध्ये सोय केली जाणार आहे की त्यांना या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्मचं ट्रेनिंग हे दिलं जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा तिसरा निर्णय होता. त्यानंतर चौथा निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे बघा के वाय सी. आता दरवर्षी के वाय सी करावी लागते ज्येष्ठ नागरिकांना. दरवर्षी के वाय सी ही करावी लागते. आणि आता ही के वाय सी कराय करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना बँकेत जाण्याची गरज पडणार नाही. आर बी आयने मोठा निर्णय या संदर्भात सुद्धा घेतलेला आहे. व्हिडिओ कॉलद्वारे के वाय सी करता येणार आहे. म्हणजे बँकेचे काही कर्मचारी व्हिडिओ कॉल करून त्या संबंधित ज्येष्ठ नागरिकांची, सिनियर सिटीजनची, वृद्ध व्यक्तीची के वाय सी ही करून घेणार आहेत. त्यामुळे तुम्हाला के वाय सीसाठी सुद्धा बँकेत जाण्याची कोणत्याही प्रकारची गरज लागणार नाही. तिसरा चौथा सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, के वाय सी दरवर्षी करावी लागते. त्यानंतरचा पुढचा निर्णय आहे तो म्हणजे दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुम्हाला जीवन प प्रमाणपत्र पेन्शनसाठी जमा करावं लागतं. पेन्शनधारक जे आहेत त्यांना जीवन प्रमाणपत्र दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जमा करावं लागतं आणि हे जमा करण्यासाठी त्यांना बँकेत जावं लागतं. परंतु आता आर बी आयने एक मोठा निर्णय यावर्षी सुद्धा घेतला होता. तुम्हाला घरी बसून एक पोर्टल दिलं होतं, त्यावरती तुम्हाला तुमचे जे जीवन प्रमाणपत्र आहे ते जमा करता येत होतं. बऱ्याच जणांना या बऱ्याच जणांनी याचा लाभ घेतलेला नाही, कारण ते डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. आणि मी आत्ता मागं तुम्हाला सांगितला तिसरा जो निर्णय आहे, डिजिटल प्लॅटफॉर्म तुम्हाला याचसाठी शिकवलं जाणार आहे की तुम्हाला तुमचं जीवन प्रमाणपत्र असेल ते घरून जमा करता यावं किंवा तुमची के वाय सी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून कशी घरून जमा करता येईल हे सुद्धा त्यामध्ये शिकवणार आहेत. किंवा तुमचं यू पी आय म्हणजेच तुमचं गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम वगैरे तुम्ही कसं वापराल हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जाणार आहे. नेट बँकिंग कसं वापराल हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्यामुळं आता ज्येष्ठ नागरिकांच्या सर्व दृष्टीनं हा आर बी आयने विचार करून हे महत्त्वपूर्ण निर्णय हे घेतलेले आहेत. आता चौथा सुद्धा अतिशय महत्त्वाचा निर्णय होता. त्यानंतर पुढचा निर्णय आहे पाचवा, तो म्हणजे पेन्शन धारकांसंदर्भ संदर्भात अतिशय ज्येष्ठ नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे पेन्शन. पेन्शन धारकांसंदर्भात एक निर्णय घेतलेला आहे. तो यासाठी घेतलेला आहे की बऱ्याच पेन्शनधारकांची पेन्शन ही वेळेवर येत नाही. बऱ्याच असे पेन्शनधारक आहेत ज्यांची पेन्शन वेळेवर येत नाही असा आर बी आयला बऱ्याच नोटिफिकेशन गेलेले आहेत आणि त्यामुळे आर बी आयने मोठा निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे ॲटोमॅटिक क्रेडिट नावाची एक सुविधा तयार करण्यात येणार आहे. ऑटोमॅटिक क्रेडिट नावाची सध्यासुद्धा आहे, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी ती पुढं उपलब्ध करून दिली जाणार आहे. ऑटोमॅटिक क्रेडिट नावाची एक सुविधा तयार केली जाणार आहे. यामुळे पेन्शन आणि एफ डी आर डी असेल किंवा कोणतेही तुमचा ज्या तुम्ही बचत ठेव म्हणून ठेवलेल्या योजना आहेत किंवा बचत तुमची केलेली आहे त्यावर येणारा व्याजदर असेल किंवा एक तुमची येणारी महिन्याची पेन्शन आहे असेल ती तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक क्रेडिट होणार आहे. दर महिन्याला त्याच तारखेला तीस तारीख फिक्स केली जाणार आहे आणि त्याच फिक्स तारखेला ऑटोमॅटिक क्रेडिट करण्याची सुविधा ही आर बी आयकडून घेण्यात येणार आहे, म्हणजेच सुविधा देण्यात येणार आहे. कारण की आत्ता सध्या ही ऑटोमॅटिक क्रेडिट हा ही सुविधा आहे, परंतु ज्येष्ठ नागरिकांना सध्या उपलब्ध नाही. त्यामुळे या ऑटोमॅटिक क्रेडिट ही सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय सुद्धा आर बी आयने घेतलेला आहे. तर पाचवा हा निर्णय पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय होता. त्यानंतर पुढचा निर्णय आहे तो म्हणजे सहावा, ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा हा निर्णय असणार आहे. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय ज्या ज्येष्ठ नागरिकांचं किंवा सिनियर सिटीजनचं आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना पॅन आणि आधार कार्ड लिंक करणं अनिवार्य नाही. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख होती सर्वांसाठी पॅन आणि आधार कार्ड लिंक करण्याची, परंतु बऱ्याच जणांची लिंक केलेली नाही, बऱ्याच जणांनी केलेले आहेत केलेले आहेत त्यांना प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांनी केलं नसेल त्यांना, जे ऐंशी वर्षाच्या खाली असतील त्यांना आता एक हजार रुपये दंड भरून जे पॅन आणि आधार कार्ड आहे ते लिंक करावं लागणार आहे. परंतु ऐंशी वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, सिनियर सिटीजन आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, अशा सर्व व्यक्तींना पॅन आणि आधार कार्ड लिंक नाही केलं तरी चालणार आहे, अनिवार्य केलेलं नाही. सो अतिशय महत्त्वाचा ऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्यानंतर महत्त्वाचा सातवा निर्णय आहे जो पर्सनल लोनसाठी आहे. पर्सनल लोन आता ज्येष्ठ नागरिक खास करून घेतच नाहीत, परंतु काही ज्येष्ठ नागरिकांनी जर पेन्श पर्सनल लोन घेतलं तर त्याला व्याजदर हा सर्वात कमी ठेवण्यात येणार आहे. म्हणजे अदर जी सामान्य व्यक्तींना जेवढा व्याजदर आहे त्या व्याजदराच्या कम्पेअरमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा व्याजदर हा सर्वात कमी ठेवण्यात येणार आहे. तर अतिशय महत्त्वाचे हे सात निर्णय आर बी आयने घेतलेले आहेत, जे की ज्येष्ठ नागरिकांना सरळ सुखकर जीवन जगण्यासाठी आणि आर्थिक पाठिंबा म्हणून अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. सो तुम्हाला हे नियम कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.